पावसाळी अधिवेशनापूर्वी राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याचे संकेत मिळत असून विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नाराज नेत्यांना खुश करण्याचा प्रयत्न महायुतीकडून होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीच्या पहिल्या अडीच, त्यानंतर सत्तेवर आलेल्या महायुतीच्या कालावधीतही सोलापूरला मंत्रिमंडळात संधी मिळू शकलेली नाही. आता होऊ घातलेल्या विस्तारात तरी सोलापूरला संधी मिळेल आणि ती भाजपाकडून मिळणार की मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसकडून याची उत्सुकता आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपाचे पाच आमदार निवडून आलेत, तर बार्शीचे राजेंद्र राऊत हे भाजपाच्या पाठिंब्यावर अपक्ष निवडून आलेत. याशिवाय रणजितसिंह मोहिते पाटील हे विधान परिषदेचे आमदार आहेत. मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन आमदार असून करमाळ्याचे आमदार संजय शिंदे हे पक्षाचे सहयोगी आमदार आहेत. त्यामुळे या दोन पक्षांकडून विस्तारात कुणाला संधी मिळते आणि पालकमंत्रीपद सोलापूरच्या लोकप्रतिनिधीकडे येणार का हे देखील पाहावं लागणार आहे. भाजपाला भरभरून देऊनही महायुती सरकारच्या काळात सोलापूरला मंत्रिपद मिळू शकलेलं नाही. वास्तविक सोलापूरमधून मंत्रिपदासाठी आमदार विजयकुमार देशमुख, सुभाष देशमुख आणि सचिन कल्याणशेट्टी यांच्या नावाची चर्चा मागील विस्ताराच्या वेळी होती. मात्र कुणालाही संधी मिळू शकली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढ्याचे बबनराव शिंदे आणि मोहोळचे यशवंत माने पक्षाचे आमदार होते. त्यात बबनराव शिंदे हे सहा वेळा निवडून आलेले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादीनं सोलापूरला मंत्रिपद दिलं तर ज्येष्ठ तत्वानुसार बबनराव शिंदे यांना संधी मिळू शकते. लोकसभा निवडणुकीत भाजपाचे आमदार विजयकुमार देशमुख आणि सचिन कल्याणशेट्टी या दोघांच्या मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांना मताधिक्य मिळालं. त्यामुळे लोकसभा उमेदवाराला मताधिक्य देण्याचा निकष लावला तर विजयकुमार देशमुख आणि कल्याणशेट्टी हे मंत्रिपदासाठी पात्र ठरू शकतात. मात्र दक्षिण सोलापूरचे सुभाष देशमुख यांना डावलणं पक्षाला परवडेल असाही प्रश्न आहे. त्यामुळे विस्तारात दोन देशमुखांपैकी एकाला संधी मिळते की नव्या दमाचे म्हणून सचिन कल्याणशेट्टी यांना संधी मिळते याकडे आता सोलापूरकरांचं लक्ष लागून आहे. विधानसभा उमेदवारीचा निकषही भाजपानं मताधिक्यावरून ठरवला होता. मात्र अनेक दिग्गजांच्या मतदारसंघात भाजपाचे उमेदवार पिछाडीवर पडले. त्यामुळे हा निकष भाजपाने बाजूला ठेवल्याची माहिती आहे. मात्र मंत्रिपदासाठी मताधिक्याचा निकष लावल्यास सुभाष देशमुख यांची संधी जाऊ शकते, पण भाजपा ते धाडस दाखवेल का हा खरा प्रश्न आहे.